नमस्कार मंडळी, मी संगीता. गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी म्हणजेच भाद्रपद शुद्ध तृतीयेला हरतालिका व्रत केले जाते. हे व्रत मुली आपल्या आयुष्याचा जोडीदार चांगला मिळावा म्हणून करतात, तर सुवासिनी स्त्रिया आपल्या पतीला उदंड आयुष्य लाभावे तसेच त्यांच्या कामामध्ये प्रगती व्हावी म्हणून हे व्रत केले जाते. तर आता पूजेला काय काय साहित्य लागणार आहे ते आपण बघूया. तसेच आपण पूजा कशी करायची ते सुद्धा बघणार आहोत. मी एका ताटात सगळं साहित्य घेतलेलं आहे, ते क्रमाने सांगते. आपण घेतलेलं आहे हळद, कुंकू, अक्षदा लागणार आहे, खडी साखर घेतलेली आहे, आपण जानवं घेतलेलं आहे, वाती घेतलेल्या आहेत, अजून आपण घेतलेलं आहे तांदूळ घेतलेले आहेत. तांदळाऐवजी तुम्ही वाळूसुद्धा घेऊ शकतात, पण मी इथे तांदळाची पिंडी तयार करणार आहे म्हणून मी तांदूळ घेतलेले आहेत. इथे मी कापूरसुद्धा घेतलेला आहे. त्याचबरोबर लागणार आहे आपल्याला अष्टगंध लागणार आहे, ते सुद्धा आपण घ्यायचं आहे. त्यानंतर मी घेतलेली आकपेटी लागणार आहे आपल्याला, वाती लागणार आहेत, प्रसाद घेतलेला आहे, दूध घेतलेलं आहे थोडंसं, घंटी लागणार आहे आपल्याला आणि वस्त्र घेणार आहे. पिंडीसाठी आपल्याला प्लेन वस्त्र घ्यायचं आहे आणि आपल्याला बाकीच्या तीन घेणार, एकूण मिळून चार वस्त्र घ्यायचे, एक प्लेन घ्यायचं आहे, बाकीच्या वस्त्रांना हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे, ते तीन घ्यायचे आहेत. बाकीची वस्त्र एक गणपतीला आणि दोन सखी पार्वतीला, हे सगळं आपल्याला एका ताटात घ्यायचं आहे.
त्याचबरोबर मी पंचामृतसुद्धा घेतलेलं आहे.
त्याचबरोबर आपल्याला सखी पार्वती लागणार आहे, सखी पार्वती घ्यायची आहे आणि सौभाग्याचं वाण घ्यायचं आहे. त्यात आपल्याला बांगड्या, आरसा, फणी वगैरे त्यात असतं ते सुद्धा आपल्याला घ्यायचं आहे आणि चौरंगावर टाकायला कपडासुद्धा घ्यायचा आहे किंवा ब्लाऊज पीससुद्धा घेतलं तरी. आपण विड्याची पानंसुद्धा घेणार आहोत. त्यावर ठेवायला आपल्याला सहा सुपाऱ्या, एक गणपतीची सुपारी, पाच हळकुंड, पाच बदाम, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य, पाच नाणी घेणार आहोत, पाच खोबरं घेणार आहोत आपण. हे सगळं आपण घेणार आहोत.
विड्याचं सगळं साहित्य आपण इथे घेतलेलं आहे.
तसेच आपल्याला नैवेद्यासाठी पाच फळंसुद्धा लागणार आहेत. वेगळ्या वेगळ्या प्रकारची मी पाच फळं घेतलेली आहेत. त्याचबरोबर फुलं लागणार आहेत. जास्तीत जास्त आपल्याला पांढरी फुलं घ्यायची आहेत, दुर्वांची जुडी लागणार आहेत, पत्री घेणार आहोत आपण, आघाडा घेणार आहोत. हे बघा, तुम्ही बघू शकता बेलाचं पान घेतलेलं आहे आणि आपण घेणार आहोत विड्याची पानं. आपल्याला बारा विड्यांची पानं लागणार आहेत. दोन पानांचा एक विडा गणपतीसमोर ठेवणार आहे आणि दोन पानांचे पाच विडे आपण हरतालिका गौरीसमोर आपण मांडणार आहोत. यात आपण सोळा प्रकारच्या पत्री घेणार आहोत. यात बेल, आघाडा, मधुमालती, दुर्वा, चाफा, कणेर, बोर, रुई, तुळस, आंबा, डाळिंब, धोत्रा, जाई, मरवा, बकुळ आणि अशोक इत्यादी पत्री आपल्याला लागणार आहे. आणि जर मिळाले नाही तर कोणत्याही सोळा झाडांची पाने आपल्याला आणायची आहे की ज्या झाडांना फळे आणि फुलं येतात त्याच झाडांची पाने आपल्याला घ्यायची आहेत. पाणी घेतलेलं आहे, रांगोळी घेतलेली आहे, एक समई घेतलेली आहे आणि एक तुपाचा दिवासुद्धा मी घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता हे सगळं साहित्य मी एकत्र केलेलं आहे आणि एकत्र करून सगळं साहित्य आपण एका ठिकाणी आणून ठेवलं तर आपल्याला सारखी उठबससुद्धा करावी लागत नाही. आपण चौरंगसुद्धा घेतला आहे, त्यावर ब्लाऊज पीस टाकायचा आहे किंवा लाल कापड तुमच्याकडे असेल तर ते सुद्धा तुम्ही टाकलं तरी काहीच हरकत नाही. चला तर मग आपण पूजेला सुरुवात करूया. ही पू पूजा आपण घरात सुद्धा करू शकतो किंवा एकत्र चार चौघींना बोलवून सुद्धा ही पूजा आपण करू शकतो. हरतालिकेच्या दिवशी सकाळी लवकर उठून आपल्याला ही पूजा करायची आहे किंवा तुम्हाला गडबड असेल तर सगळं काम झाल्यानंतर सुद्धा ही पूजा केली तरी काहीच हरकत नाही. अगदी शांत चित्ताने आपल्याला ही पूजा करायची आहे. गडबड गोंधळ करून ही पूजा करायची नाहीये. जिथे आपल्याला पूजा करायची आहे तिथे आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आणि त्यावर चौरंग मांडायचा आहे. चौरंग नसेल तर पाट मांडला तरी काहीच हरकत नाही. त्यावर लाल कपडा टाकायचा आहे. प्रथम आपल्याला समई लावून घ्यायची आहे. अग्नीच्या साक्षीने आपण पूजेला सुरुवात करणार आहोत. समईला सुद्धा हळद कुंकू आणि फूल आपल्याला वाहायचे आहे, नमस्कार करायचा आहे आणि पूजेला सुरुवात करायची आहे. आता इथे एक मी ब्लाऊज पीस घेतलेला आहे आणि व्यवस्थित मांडून घेतलं आहे चौरंगावर. मी तांदळाची रास केलेली आहे आणि सखी पार्वतींना तिथे राशीवर ठेवलेलं आहे आणि एका बाजूला मी तांदूळ घेतलेला आहे आणि त्यावर मी सुपारी ठेवलेली आहे गणपती म्हणून. आता इथे आपल्याला महादेवाची पिंडी तयार करायची आहे. तर वाळूची पिंडी तयार करायची असते, पण वाळू आपल्याला अवेलेबल होत नाही, म्हणून इथे तांदळाची सुद्धा पिंडी केली तरी काहीच हरकत नाही. ही आता आपल्या हाताने अशी पिंडी तयार करून घ्यायची आहे तांदळाची. तुम्ही बघू शकतात असा गोल करायचा आहे मध्ये आणि एका बाजूने हे तांदूळ असे बाहेर काढायचे. अशी छान पिंडी आपल्याला तयार करून घ्यायची आहे, त्याला आकार द्यायचा आहे. आता आपण बारा विड्याची पानं घेणार आहोत. दोन पानांचा एक विडा तयार केलेला आहे आणि त्यावर आपण हळकुंड, बदाम, खारीक, सुपारी, खोबरं आणि नाणं असं आपण सगळं ठेवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकतात मी पिंडी तयार केलेली आहे आणि तुम्ही या पिंडीच्या खाली थोडासा प्लास्टिकचा कागद ठेवला तरी काहीच हरकत नाही. हे सगळं असं आपल्याला मांडून घ्यायचं आहे प्रथम. त्यानंतर आपल्याला परत समईची पूजा करायची आहे. समईला मी हळदी कुंकू लावलेला आहे आणि फूल वाहिलेलं आहे आणि नमस्कार केलेला आहे. तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपल्याला पूजेला सुरुवात करायची आहे. आता आपण गणपती म्हणून सुपारी घेतलेली आहे, तर त्या सुपारीला आपल्याला अभिषेक घालायचा आहे. सुरुवातीला स्वच्छ पाण्याने ओम गम गणपतये नमः, ओम गम गणपतये नमः असे म्हणत तीन वेळा शुद्ध पाणी पाण्याने अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर आपल्याला पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. ओम गम गणपतये नमः असं म्हणत आपल्याला जप करायचा आहे. त्यानंतर आपल्याला पळीत पाणी घ्यायचं आहे. पळीत आपल्याला हळदी कुंकू टाकायचं आहे. काही फुलांची पानं टाकायची आहेत आणि त्याने आपल्याला गणपती बाप्पांना अभिषेक घालायचा आहे. ओम गम गणपतये नमः असे म्हणत आपल्याला अभिषेक घालायचा.
आहे.
त्यानंतर शुद्ध पाण्याने अभिषेक घालून आपल्याला सुपारी किंवा गणपती आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यानंतर आपण जी तांदळाची रास केलेली आहे छोटीशी, त्यावर हा गणपती आपल्याला ठेवायचा आहे.
आहे.
प्रथम गणपती बाप्पांना मी अष्टगंध लावलेलं आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना जानवं घालायचं आहे. तुम्ही बघू शकता हे जानवं असं गणपती बाप्पांना घालायचं आहे. त्यानंतर आपल्याला वस्त्रमाळ घालायची आहे. वस्त्रमाळ घातल्यानंतर आपल्याला दुर्वांची जोडी घ्यायची आहे, ती सुद्धा आपल्याला व्हायची आहे. लाल फूल गणपती बाप्पांना आवडतं, ते सुद्धा आपल्याला व्हायचं आहे. तुम्ही बघू शकतात ही छान ताजी दुर्वांची जोडी मी वाहिलेली आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना आघाडा पण व्हायचा आहे. त्यानंतर आपल्याला विड्याचे पान ठेवायचे आहे. दोन विड्याची पानं ठेवलेली आहे. त्यावर सुद्धा आपल्याला हळकुंड, सुपारी, बदाम, नाणं, खोबरं हे सगळं आपल्याला गणपती बाप्पांसमोर ठेवायचं आहे. या विड्यावर सुद्धा आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा व्हायच्या आहेत आणि फूल व्हायचं आहे आणि नमस्कार करायचा आहे. त्यानंतर एक मंडल तयार करून आपल्याला गणपती बाप्पांना गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा.
असे म्हणून आपल्याला ओवाळून घ्यायचे आहे. गणपती बाप्पांच्या पूजेनंतर आपल्याला सखी पार्वतींची पूजा करायची आहे. सखी पार्वती मी अगदी शेजारी शेजारीच ठेवलेले आहे. रास करायची आहे तांदळाची आणि राशीवर आपल्याला त्यांना बसवायचं आहे. हळद कुंकू वाहिलेलं आहे, अक्षदा वाहिलेलं आहे आणि त्यांना रंगीत वस्त्रसुद्धा घातलेलं आहे. तुम्ही बघू शकतात आपल्याला पिंडीला मी साधं वस्त्र तयार केलेलं आहे आणि सखी पार्वतींना आपल्याला हळद कुंकू लावून वस्त्र तयार केलेलं आहे, फूल वाहिलेलं आहे आणि नमस्कार केलेला आहे. त्याआधी आपल्याला आघाडा व्हायचा आहे. दोघींनाही मी आघाडा वाहिलेला आहे आणि निरांजनीने ओवाळून घेतलेलं आहे, नमस्कार केलेला आहे. त्यानंतर आपल्याला सौभाग्य अलंकार तिथे ठेवायचे आहे. आरसा, फणी, बांगड्या, काय तुम्हाला जे अवेलेबल असेल ते तुम्ही ठेवू शकतात. काही ठिकाणी ओटी भरण्याची सुद्धा पद्धत असते, तुमच्याकडे जी पद्धत असेल ती तुम्ही करायची आहे. त्या सौभाग्य अलंकारावर सुद्धा हळद कुंकू अक्षदा आपल्याला व्हायचे आहे, त्यावर सुद्धा आपल्याला फूल ठेवायचं आहे आणि मनोभावे आपल्याला नमस्कार करायचा आहे. त्यानंतर आपल्याला शंकराच्या पिंडीची पूजा करायची आहे. आता मी इथे तांदळाची पिंडी घेतलेली आहे, तर फुलाने किंचित आपण पाणी त्यावर शिंपडायचं आहे. साध्या पाण्याने आपण शिंपडलेलं आहे. त्यानंतर आपल्याला थोडंसं पंचामृत घ्यायचं आहे, ते सुद्धा आपल्याला त्यावर शिंपडायचं आहे. त्यानंतर आपल्याला किंचित चंदन लावायचं आहे.
कारण आपल्या आपण पिंडीला हळद कुंकू वाहत नाही, त्यामुळे आपण चंदन त्याला लावलेलं आहे. त्यानंतर आपण वस्त्रमाळ घालणार आहोत. तर ही साधी वस्त्रमाळ आपण तयार करायची आहे. हळद कुंकू न लावता आपण वस्त्रमाळ तयार केलेली आहे, ती आपण पिंडीवर ठेवलेली आहे. आता बेलाचं पान व्हायचं आहे आपल्याला, तर बेलाची दांडी आपण पाठीमागे टाकायची आणि पुढचं टोक आपल्याकडे आलं पाहिजे असं बेलाचं पान आपल्याला व्हायचं आहे. पांढरं फूल शंकराला आवडतं म्हणून पांढरं फूल आपण वाहिलेलं आहे. त्यानंतर आपल्याला पत्री व्हायची आहे. ही सोळा झाडांची पत्री मी आणलेली आहे, ती एकत्रच आपण वाहणार आहोत, म्हणजे जास्त इकडे तिकडे पसरत नाहीत म्हणून मी एका ठिकाणीच अशी पत्री वाहिलेली आहे.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसंतं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. ॐ नमः शिवाय.
त्यानंतर आपल्याला जी विड्याची पानं तयार केलेली आहे त्यांनासुद्धा हळद कुंकू अक्षता व्हायच्या आहे. तुम्ही बघू शकतात हे सगळं मी आधी मांडलेलं आहे. त्यांना हळद व्हायची आहे, कुंकू व्हायचं आहे, अक्षदा व्हायची आहे, आपल्याला स्वतःला सुद्धा लावून घ्यायचं आहे हळद कुंकू. आणि त्यानंतर आपल्याला त्यावर एक एक फूल व्हायचं आहे. तुम्ही बघू शकतात आपण एक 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 फूल सुद्धा तिथे वाहिलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर थोडंसं फुलांचं डेकोरेशन तुम्ही करू शकतात. हे बघू शकता तुम्ही, सगळी छान फुलं मी वाहिलेली आहे. पिंडीवर सुद्धा आपण थोडीशी फुलं वाहणार आहोत. त्यानंतर मी रांगोळी काढून घेतलेली आहे, कारण आधीच रांगोळी काढली तर ती पसरते म्हणून मी नंतर रांगोळी काढून घेतलेली आहे. आपल्याला मंडल तयार करायचं आहे आणि मंडल तयार करून आपल्याला दूध, पंचामृत, खडीसाखर आणि मी इथे वड्या केलेल्या आहेत. ओल्या खोबऱ्याच्या वड्यासुद्धा मी आज नैवेद्याला ठेवणार आहे. त्याचबरोबर आपल्याला फळंसुद्धा नैवेद्याला ठेवायची आहे. हा सगळा आपण नैवेद्य दाखवणार आहोत. आणि पाणी फिरवून आपल्याला नव नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी असे म्हणत नमस्कार करायचा आहे.
हे सगळं झाल्यानंतर आपल्याला मनोभावे नमस्कार करायचा आहे. हे झाल्यानंतर आपल्याला हरतालिकेची कहाणी वाचायची आहे किंवा कथा वाचायची आहे. ती कहाणीचं पुस्तक आपल्याला इझिली अवेलेबल असतं किंवा गुगलवर सुद्धा आपल्याला मिळू शकेल. ही कहाणी वाचायची आहे. नंतर आपल्याला हरतालिकेची आरती करायची आहे. प्रथम गणपतीची म्हणायची आहे, नंतर हरतालिकेची म्हणायची आहे आपल्याला आरती.
हरतालिकेची आरती येत नसेल तर तीसुद्धा गुगलवर अवेलेबल असते, तर ती बघूनसुद्धा आपण हरतालिकेची आरती म्हणायची आहे. आता हा उपवास कसा करायचा, तर ज्यांनी हा उपवास धरलेला आहे तर हा उपवास दिवसभर असतो. दिवसभर आपण फल फलाहार करू शकतो किंवा लिक्विडसुद्धा घेऊ शकतो. पण तुम्हाला जर त्रास होत असेल तर थोडंसं तुम्ही खायला काही हरकत नाही, पण तेही बिनमिठाचं खाल्लं तर उत्तमच होईल. हरतालिकेचा उपवास दुसऱ्या दिवशी सोडत असतात, पण दुसऱ्या दिवशीसुद्धा गणेश चतुर्थी असते, म्हणजे गणपतीचं आगमन होत असतं, त्यामुळे आपल्याला दुसऱ्या दिवशी उपवास सोडायला दुपार होते. आता या पूजेचं विसर्जन कसं करायचं, तर सकाळी लवकर उठायचं आहे आपल्याला. सगळं आवरल्यानंतर आपल्याला दही भाताचा नैवेद्य दाखवायचा आहे, देवाजवळ दिवा लावायचा आहे आणि दही दही भाताचा नैवेद्य दाखवून आपल्याला ह्या पूजेचं विसर्जन करायचं आहे. तर हे तांदूळ काय करायचे आहेत आता, तर हे तांदूळ आपण परत वापरले तरी चालतील किंवा गरजू व्यक्तींना तुम्ही देऊन टाकले तरी काहीच हरकत नाही. पण
हे तांदूळ फेकून किंवा निर्माल्यात आपल्याला टाकायचे नाही आहेत.
भगवान महादेवांची कृपा आपल्या सगळ्यांवर असू दे अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते.
व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.